मला या गोष्टीचा आनंद आहे की यापूर्वी पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, यांनी म्युनिसिपल बॉन्ड मार्केट हे ॲक्सेस केलं आणि आता नाशिक महानगरपालिकाही या मार्केटला ॲक्सेस करताय. आणि ही देखील आनंदाची गोष्ट आहे की की फोर टाइम्स ओव्हर सबस्क्राईब या ठिकाणी हा बॉन्ड इश्यू झालेला आहे. याचाच अर्थ इन्व्हेस्टर्सचं एक मला असं वाटतं की कॉन्फिडन्स याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनने ही सगळी तयारी अतिशय कमी वेळामध्ये केली, आपल्या प्रोसेसेस स्ट्रीमलाईन केल्या, आपलं रेटिंग हे त्या ठिकाणी पॉझिटिव्ह चांगलं रेटिंग केलं आणि त्यानंतर या बॉन्ड मार्केटमध्ये आल्यामुळे त्याचा एक मोठा फायदा देखील आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. यासोबतच जसं आयुक्तांनी सांगितलं की हे बॉन्ड्स इश्यू केल्यानंतर जवळपास सव्वीस कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनना मिळणार आहे आणि जो एक नवीन अर्बन चॅलेंज फंड सेंट्रल गव्हर्नमेंटने तयार केला आहे त्याला पण ॲक्सेस मिळणार आहे. एक प्रकारे नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशन करता हा जो काही इश्यू आहे हा अतिशय फायद्याचा अशा प्रकारचा सौदा आहे, कारण जे नेट इंटरेस्ट बर्डन आहे ते या सगळ्या गोष्टीतनं कव्हर होणार आहे आणि एक प्रकारे नाशिकला हा जो काही पैसा मिळतोय हा झिरो इंटरेस्ट आपण म्हणू शकतो, अशा पद्धतीनं तो फायनली पैसा होणार आहे. कुंभमेळ्याच्या निमित्ताने अनेक कामं आम्ही हातामध्ये घेतलेली आहेत. क्रिटिकल अशा प्रकारचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं आहे, अतिशय गतीने ते तयार करायचं आहे आणि हे तयार करत असताना त्याच्यामध्ये लोकांना विश्वासात घेऊन या कुंभमेळ्याची जी काही गरिमा आहे, त्याचं जे पावित्र्य आहे, हे पावित्र्य टिकवत आपल्याला त्या ठिकाणी हे संपूर्ण काम करायचं आहे. आणि म्हणून मी नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.